आजच्या संदेशाचं प्रियानो शीर्षक आहे पवित्र आत्मा असल्याची चिन्हे. बऱ्याच वेळा लोकांना प्रश्न पडतो. आज मी चर्चला जात आहे, मी या संदेशाच्या सुरुवातीला सांगतो, काही गोष्टी रिपीट होतील. काही लोकांना वाटत असेल की ही व्यक्ती आमचा न्याय करत आहे. मी कुणाचाही न्याय करायला इथं उभारलेलो नाही आहे. आजचा येणारा जो संदेश आहे, जसं देवाच्या आत्म्याने दिलेला आहे, कुणाला लागेल, कुणाला टोचेल, कोणाला भोसकेल मला नाही माहीत प्रियानो. परंतु जर फक्त मला इतकं माहीत आहे, देवानं मला इतकी गोष्ट मला सांगितलेली की अनेक लोक स्वतःला जजमेंट करणार आहेत आणि त्यांचा न्याय कुणी करणार, ते स्वतः तीच लोक स्वतःचा न्याय करणार आणि मग त्यांना समजणार की ते पवित्र आत्म्यामध्ये चालत आहेत की नाहीत. काही लोक पाण्याचा बाप्तिस्मा घेतलेला नाही आणि ते म्हणतात मला पवित्र आत्मा मिळालेला आहे. त्या लोकांना मला सांगू द्या, जर पाण्याचा बाप्तिस्मा नाही तर तुम्हाला पवित्र आत्म्याचा देखील बाप्तिस्मा नाही मिळणार. आणि जरी तुम्हाला देवानं पाण्याच्या बाप्तिस्म्याच्या आधी जरी तुमचा पवित्र आत्म्यानं बाप्तिस्मा झाला, काही ठिकाणी उल्लेख आहे नवा करारमध्ये, परंतु त्या ठिकाणी पेत्र म्हणतोय आता पवित्र आत्मा उतरल्यानंतर आता पाण्यानं कोणाची मनाई करेल. जर पवित्र आत्म्यानं काही लोकांचा बाप्तिस्मा झाला असेल तर इमिजिएटली काम आहे पाण्यानं बाप्तिस्मा घेणं. पण अशा रिअर लोकांबरोबर हे होऊ शकतो, परंतु पाण्याचा बाप्तिस्मा पाण्याने आणि पवित्र आत्म्याने जन्मल्याशिवाय देवाच्या राज्यात कोणाला जाता येत नाही. प्रियानो, आजचा संदेश जो आहे पवित्र आत्मा असल्याची चिन्ह. आम्हाला नेमकं कसं समजणार की पवित्र आत्मा यांच्यामध्ये आहे आणि नाही आहे? बराच वेळा प्रश्न निर्माण होतो. जर आम्हाला एखाद्या व्यक्तीकडं मोठंच्या मोठं बायबल आहे, ती व्यक्ती चर्च चालू होण्याच्या आधी 10 मिनिटं येते, कोणतीही सभा ती चर्च चुकवत नाही, ऑनलाईन असू दे ऑफलाईन असू दे काही असू दे, ती चुकवत नाही. प्रियानो, मला सांगू द्या, ती व्यक्ती दान दशांश देते. काही लोकांना वाटतं दान दशांश दिला म्हणजे पाळकाला खरेदीच केलं. काही लोकांना वाटतं आम्ही दशांश देतो, काही लोकांना गर्व वाटतो. त्याद्वारे तुमच्यात पवित्र आत्मा नाही राहणार. तो पाळक खुश होईल, तो सेवक खुश होईल, पण तो पवित्र आत्मा तुमच्या दानाच्याद्वारे तुमच्यामध्ये राहत नाही. प्रियानो, मला सांगू द्या, पवित्र आत्मा आमच्यामध्ये आहे किंवा एखाद्या व्यक्तीमध्ये पवित्र आत्मा आहे का नाही आम्ही कसं ओळखणार? तर पहिली गोष्ट आहे, सुंदर असं उदाहरण आहे लूक याचं पुस्तक 6वा अध्याय आणि 44 वचन.
प्रत्येक झाड त्याच्या फळावरून ओळखून येते. काटेरी झाडावरून कोणी अंजीर काढीत नाहीत आणि रुद्राक्षाच्या झाडावरून कोणी द्राक्षाचा घड काढीत नाही.
44 वचन पुन्हा वाचा.
प्रत्येक झाड त्याच्या फळावरून ओळखू येते.
प्रत्येक झाड त्याच्या कशावरून?
फळावरून फळावरून ओळखू येते.
फळावरून काय होतं? ओळखून येतं. आम्ही आंब्याचं झाड आम्हाला सर्वांना माहीत आहे, पेरूचे झाड सर्वांना माहीत आहे. काल ब्रदर शैलेश आम्ही पेरू तोडत होतो आमच्या घरातले, आणि त्या पेरूची पानं आणि त्याच्या फांद्या लगेच ओळखते, हे पेरूचं झाड आहे, हे आंब्याचं झाड आहे. आणि जे शेतकरी असतात त्यांना त्या आंब्याच्या झाडामधल्या देखील बारकावे माहीत असतात. हा हापूस आंबा आहे, हा कलमी आंबा आहे, हा साधा आंबा आहे, हा पायरी आंबा आहे, हे त्यांना त्याच्या झाडावरून देखील कळतं. तसंच प्रियानो, जर पवित्र आत्मा आमच्यामध्ये आहे तर पवित्र आत्मा असलेले चिन्ह काय आहे? चार चिन्ह आम्ही पाहणार आहोत आणि स्वतःला जज करणार आहोत. स्वतःच आम्ही स्वतःला जज करणार आहोत. किती चिन्ह आहेत? चार चिन्ह आज आम्ही पाहणार आहोत. चिन्ह आहेत भरपूर, अजून चिन्ह आहेत, परंतु आम्ही चार चिन्ह आज पाहणार आहोत. तर पहिलं चिन्ह आहे गलतीकरांस पत्र 5वा अध्याय आणि 22 ते 23 वचन वाचा ब्रदर.
आत्म्याच्या द्वारे निष्पन्न होणारे फळ प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता, इंद्रियदम हे आहेत. अशा विरुद्ध नियमशास्त्र नाही.
Praise Lord. आत्म्याच्या द्वारे निष्पन्न होणारे फळं जी आहेत, त्यात पहिलं फळ आम्ही वाचलं. पहिली गोष्ट आहे प्रीती आहे. जर पवित्र आत्म्यामध्ये एखादी व्यक्ती भरलेली आहे, हे बऱ्याच वेळा वाचलेलं आहे, प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता, इंद्रिय दमन, हे सगळं आम्हाला पाठ आहे. पण आम्ही विचार केला आहे का ह्याच्यावर जर मी बोलायचं म्हणलो ना, मला 2-3 तास कमीत कमी लागतील. मी आज जास्त बोलणार नाही. आपण फक्त प्रीतीविषयी एक गोष्ट पाहूया. हां, इफिस 5:2 वाचा ब्रदर. आज आम्ही पहिला मुद्दा पाहत आहोत, पहिलं चिन्ह आम्ही पाहत आहोत, दैवी व्यक्तिमत्व.
इफिसकरांस 5वा अध्याय 2 वचन.
हां हां.
आणि ख्रिस्ताने तुम्हावर प्रीती केली
आणि ख्रिस्ताने तुम्हावर प्रीती केली
आणि देवाला सुवास मिळाला
आणि देवाला सुहास मिळाला,
म्हणून स्वतःला आपल्याकरिता
म्हणून स्वतःला आपल्याकरता अर्पण
अर्पण व यज्ञ म्हणून दिले.
व यज्ञ म्हणून दिले.
त्याप्रमाणे तुम्हीही प्रीतीने करा.
ह्याप्रमाणे तुम्ही प्रीतीने करा. या ठिकाणी वचन आम्हाला स्पष्ट सांगत आहे, आणि ख्रिस्ताने तुमच्यावर प्रीती केली आणि देवाला सुवास मिळावा म्हणून स्वतःला आपल्याकरता अर्पण व यज्ञ म्हणून दिले, त्याप्रमाणे तुम्हीही प्रीतीने चाला. आम्हाला प्रीतीमध्ये चालण्यासाठी देवाच्या आज्ञा आहे. प्रियानो, पहिली गोष्ट आम्ही पाहत आहोत, जे पहिलं चिन्ह आहे की आमच्यामध्ये दैवी व्यक्तिमत्वचं पहिलं चिन्ह आहे. आमच्यामध्ये जर प्रीती नसेल तर आमच्यामध्ये प्रियानो पवित्र आत्मा आहे का नाही? नाही. जर एखाद्या व्यक्तीमध्ये प्रीती नाही आणि एखादी व्यक्ती असते, काय झालं तरी घरात कार्यक्रम असला ना, अरे काय चर्चा आहे, तुमच्याच घरात कार्यक्रम आहे, असं असं लोकांचे स्वभाव. आनंद, बायबल म्हणतं सर्वदा आनंद करा. संत पौल म्हणतो, पुन्हा सांगतो, आनंद करा. आनंद नावाचा प्रकार काय लोकांच्या चेहऱ्यावर असं हास्य, एक असं असं सुद्धा स्माईल येणार नाही. काय जोकर जरी समोर आला तरी हसत नाहीत. काय लोकांनी असं स्वतःला बांधूनच ठेवलेलं आहे, मी हसणार नाही, मी आनंद करणार नाही, <laughs> लेबलच लावलेले. <laughs> मग पवित्र आत्मा आहे काय नाही? जिथं आनंद नाही, जिथं पवित्र आत्मा आहे तिथं मोकळीक आहे, तिथं आनंद आहे. त्याच्यानंतर पुढचं व्यक्ती गुणधर्म येतो, दैवी व्यक्तिमत्व. मी तुम्हाला सांगत आहे, जर दैवी व्यक्तिमत्व जर आमचं नसेल, प्रीती हे काय दैवी व्यक्तिमत्व आहे, आनंद दैवी व्यक्तिमत्व आहे, शांती देवाने दिलेली शांती. काय लोक ड्रिंक करतील, हा कसलं भारी वाटत आहे आज, शांती वाटत आहे, हां चांगलं झुलत झुलत हवेवर जात आहे मी, हां शांती वाटत आहे. ती शांती नव्हे. येशू म्हणतो मी जग देते तशी शांती तुम्हाला देत नाही. ती शांती पवित्र आत्मा तुम्हाला देऊ शकतो, जी स्वर्गीय शांती, स्वर्गीय आनंद, स्वर्गीय प्रीती, सहनशीलता. काही लोकांनी बोलायच्या आधी काही व्यक्ती काय करतात, नाही हो ते मला सहनच होत नाही, अहो प्रार्थना करा, नाही हो माझ्या शक्तीच्या पलीकडे आहे, अहो ती व्यक्ती खूप खराब आहे, त्या व्यक्तीमुळे मला त्रास होतो, अहो काय हा देव म्हणतो तुमच्या शक्तीच्या पलीकडे मी तुमची परीक्षा घेईन. काय शैलेश ब्रदर, देव काय म्हणतोय, तुमच्या शक्तीच्या पलीकडे तुमची परीक्षा होणार नाही. सहन, तुमच्यावर सहन होणार नाही अशी कोणतीच गोष्ट नाही प्रियांनो. ती सहन आम्ही करू शकतो. जर आमच्यामध्ये पवित्र आत्मा आहे तर आम्ही सहन करणार. काही शिव्या द्यायचे ते देऊ देत, मारायचे मारू देत, एखादा शब्द रागानं बोलू देत, काही होऊ दे. काही लोकांना सहन होत नाही, मग त्याचं रूपांतर सहन होत नाही, याचं भांडणामध्ये जातं, सहन होत नाही एकमेकांचं. मला सांगू द्या, जे लोक सहन करत नाहीत एकमेकांना, तुम्ही पवित्र आत्म्याचं फळ तुमच्यामध्ये नाही किंवा पवित्र आत्मा तुमच्यामध्ये नाही. दुसरं येते ममता. काय हो ममता या शब्दाचा अर्थ काय? एक प्रकारची मनापासून केलेली दया, त्याला मराठी शब्द आहे दयालुता. दयालुता किंवा दया, दया, प्रेम. ममता म्हणजे दया करणे, इतरांवर दया करणे, प्रेम नव्हे. प्रेम, प्रेम, प्रेम पहिलं झालं. प्रीती, आम्ही एकमेकांवर प्रीती आहे. मग आज सगळे एकमेकांवर प्रेम करतात. मला ही व्यक्ती चर्चमध्ये आवडते, त्या व्यक्तीवर मी प्रेम करणार, ते वेगळं झालं. पण एखादी व्यक्ती आवडत नाही आम्हाला आणि त्या व्यक्तीवर ज्यावेळी आम्ही दया दाखवतो त्याला ममता म्हणतात. लक्षात आलं? ममता.
नाहीतर वाचायचं म्हणून वाचायचं. हां, चांगुलपणा. बायबल सांगतं जे चांगलं करणं कळत असून जे ते करत नाही ते पाप आहे आणि पापाचं वेतन मरण आहे. एखाद्याशी प्रार्थना करणं कळतं, नको नको ह्याच्यासाठी प्रार्थना केली आणि देवानं ऐकली म्हणजे असं व्हायचं. मग बायबल काय सांगतं? चांगुलपणा, चांगुलपणा. एखाद्या दिवशी प्रार्थना करणं. बऱ्याच वेळा सासूसाठी प्रार्थना करा म्हणलं सुनांचा काटा उभा राहतो, कशाला तिच्यासाठी करायची प्रार्थना, त्याच्यात देव तिला शाप देऊ दे असं होतंय. काही सासवा आपल्या सुनेसाठी प्रार्थना करत नाहीत, म्हणतात काही बरोबर नाही, प्रार्थना करत नाहीत. प्रियानो, मला सांगू द्या, मला सांगू द्या, बायबल सांगतं चांगलं करणं कळत असून जो ते करत नाही ते पाप आहे आणि पापाचं वेतन मरण आहे. म्हणून प्रियानो, आम्हाला चांगलं करणं, चांगुलपणा. पुढची गोष्ट आहे विश्वासूपणा. देवाच्या वचनाबाबत विश्वासू राहणं गरजेचं आहे. विश्वासूपणा या अर्थानं शब्द वापरलेला इमानदार, त्याला हिंदीमध्ये इमानदारी म्हणतात. इमानदारी, हा माणूस इमान नाही किंवा इमानदार माणूस आहे म्हणतो आम्ही. तो विश्वास असतो देवाच्या वचनांविषयी, माणसांविषयी, देवाविषयी विश्वास असतो. आज Amit Lokhande देऊ देत नाही तर सचिन पास्टर देऊ देत नाही, डेव्हिड लोखंडे देऊ देत नाही, संदेश शैलेश थोरात देऊ देत, कोणी पण देऊ देत, पण मी देवाशी विश्वासू आहे. आज मी वचन ऐकणार, वचन मी ऐकणार. देवाशी आम्ही इमानदार पाहिजे. सौम्यता, सौम्यता आमच्यामध्ये नम्रता पाहिजे, नम्रता पाहिजे. इंद्रिय दमनचा अर्थ सांगावं कोणतरी मला. इंद्रिय दमन, एखाद्या गोष्टीविषयी माणूस संयम राखतो, देव देत नाही, देव देत नाही, परंतु संयम राखता येत नाही, धीर धरता येत नाही, संयम, पेशन्स राहत नाहीत. केव्हा देणार देव, केव्हा देणार देव. संयम, इंद्रिय दमन, संयम, संयम. जर आम्ही पहिलं चिन्ह आहे, जर ह्या दैवीय व्यक्तिमत्व आमच्यामध्ये नाही, जर आमच्यामध्ये ही जर फळं नाही, प्रीती हे फळ आमच्या झाडाला उगवलेलं नाही, आनंद हे फळ आमच्या झाडाला उगवलं नाही, आमच्या झाडाला शांती नाही, आमच्या झाडाला सहनशीलतेचं फळ नाही, ममतेचं फळ नाही, चांगुलपणाचं फळ नाही, विश्वासूपणाचं फळ नाही, सौम्यतेचं फळ नाही आणि संयम, इंद्रिय दमन हे जर आम्हाला फळ नाही तर आमच्यामध्ये पवित्र आत्मा नाही. परंतु पवित्र आत्मा तुमच्यावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल आणि यरूशलेमेत, सर्व यहूदियात, शोमरोनात व पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल. दुसरं चिन्ह आहे, जर आम्हाला सुवार्तेची आवड नाही, जर आम्हाला साक्ष लोकांना आम्ही देत नाही तर आमच्यामध्ये पवित्र आत्मा नाही. जर आम्ही लोकांना साक्ष देत नाही, साक्ष किंवा इवन सुवार्ता, मध्यस्थी, प्रार्थना, वचन सांगणं सगळं त्यामध्ये आलं. फक्त ट्रॅक्स घेऊन कुठेतरी खेडेगावात जाणं म्हणजे सुवार्ता नाही आहे. एखाद्या वेळी येशू सांगणं ते देखील सुवार्ता आहे. आज प्रियानो, या ठिकाणी वचन सांगतं आम्हाला, या वचनामध्ये मोठं रहस्य दडलेलं आहे. ते वचन सांगतं पवित्र आत्मा एक स्वर्गीय सुवार्तिक आहे. कोण आहे? सर्वांनी म्हणा, पवित्र आत्मा एक स्वर्गीय सुवार्तिक आहे. शैलेश ब्रदर म्हणणार, हे कुठनं वचन याने शोधून काढलं आहे का नाही ब्रदर? हां, पवित्र आत्मा मध्यस्थी करतो, पवित्र आत्मा आम्हाला चालवतो, पवित्र आत्मा आम्हाला प्रगट करतो. सुवार्तिक आहे का नाही? आहे. तर त्यांना मग मला वचन कुठून तर शोधून द्यावं लागेल एक दोन. हां, तर इथं वचन सांगतं पवित्र आत्मा एक स्वर्गीय सुवार्तिक आहे, एक इव्हॅन्जलिस्ट आहे. तो स्वर्गातल्या गोष्टी आणून तो आम्हाला प्रगट करतो, देवाच्या गोष्टी आणून तो आम्हाला प्रगट करतो. आणि ज्या ज्यावेळी पवित्र आत्मा येतो त्यावेळीच सामर्थ्य प्राप्त होतं. पवित्र आत्मा ज्यावेळी एखाद्या व्यक्तीमध्ये असतो त्यावेळी त्या व्यक्तीमध्ये सामर्थ्य असतं प्रियानो, आणि त्यावेळीच ती व्यक्ती सर्व ठिकाणी जाऊन साक्ष देऊ शकते. आज खरोखर बरेच लोक घरात स्वस्थ बसून राहतात आणि म्हणतात पवित्र आत्म्याचं दान 2015मध्ये मला मिळालं, आणि एक काडीचंही देवाचं कार्य करत नाहीत. एक साजा शेजारचे नव्हे, घरातल्या लोकांना साक्ष सांगत नाहीत. मला सांगू द्या, ती लबाड आहेत. मला सांगू द्या, मी कुणाचाही अपमान करण्यासाठी हे बोलत नाही आहे. ते स्वतःला फसवून घेत आहेत. पवित्र आत्मा माझ्यात आहे, पवित्र आत्म्यानं मला 2014ला भरलं. आणि जर आम्ही देवाचं कार्य करत नसेल, देवाचं सामर्थ्य जर आम्ही वाया घालवत असेल, देवाचं जर आम्ही साक्ष जर सांगत नसेल, तर आमच्यामध्ये प्रियानो पवित्र आत्मा नाही. नाही. काही लोकांना वाटतं आम्ही सुवार्ता करतो आणि आमच्या चर्चवर खूप उपकार करतो. बरेच मिनिस्ट्रीचे प्रश्न आहेत, काही मिनिस्ट्रीचे प्रश्न बरेच आहेत की लोकांना वाटतं की आम्ही आमच्या चर्चचं सगळ्यात महत्त्वाचं काम आम्ही सुवार्ता करतो. प्रियानो, प्रत्येक विश्वासणाऱ्याचं काम आहे. जर पवित्र आत्मा तुमच्यामध्ये आहे, तो पवित्र आत्मा तुम्हाला गप बसू देता कामा नये. दुसरं साईन आहे, पवित्र आत्मा आमच्यामध्ये आहे तर आम्हाला आवड पाहिजे, सामर्थ्य पाहिजे, त्या सुवार्तेचे सामर्थ्य पाहिजे. आणि तिसरी गोष्ट आम्ही पाहूया, पवित्र आत्मा असलेले चिन्ह. प्रत्येकाला समजलं की पहिली गोष्ट आहे दैवीय व्यक्तिमत्व. सर्वांनी म्हणा दैवी व्यक्तिमत्व. आम्ही एखाद्या माणसाला कसं ओळखणार की पवित्र आत्म्यामध्ये आहे का नाही? तर त्या व्यक्तीमध्ये दैवी व्यक्तिमत्वाचा माणूस पाहिजे. दुसरी गोष्ट, जी सुवार्ता आहे, साक्ष आहे, त्याची आवड पाहिजे आणि ते सामर्थ्य देखील पाहिजे. आणि तिसऱ्या गोष्टीकडे आम्ही जाऊया. रोमकरांस पत्र 5वा अध्याय आणि 5वं वचन आपण काढूया. रोम 5:5.
रोमकरांस पत्र येतं 5वा अध्याय आणि 5 वचन. आणि आशा लाजवीत नाही, कारण आपल्याला दिलेल्या पवित्र आत्म्याच्या द्वारे आपल्या अंतःकरणात देवाच्या प्रीतीचा वर्षाव झाला आहे.
वचन काय सांगतं? आणि आशा लाजवीत नाही, कारण आपल्याला दिलेल्या पवित्र आत्म्याच्याद्वारे आपल्या अंतःकरणात देवाच्या प्रीतीचा वर्षाव झाला आहे.
झाला आहे.
प्रीतीचा वर्षाव, वर्षाव म्हणजे काय?
वर्षा
पावसाचा, पाण्याचा वर्षाव झाला, पाऊस पडला, पावसाचा वर्षाव झाला. लक्षात आलं? वर्षाव म्हणजे पडणं. देवाच्या प्रीतीचा वर्षाव आमच्यावर झालेला आहे. आज देव त्याच्या प्रीती करणाऱ्यांवर पण वर्षाव करतो आणि प्रीती न करणाऱ्यावर पण वर्षाव पडतो. असं आहे काय की देव फक्त त्याचे विश्वासणारे आहेत त्यांच्या घरावर पाऊस पडतो, त्यांच्या शेतीवर पाऊस पडतो आणि शेजारच्या शेतीत पाऊस पडत नाही, असं होतं का? देव सर्व लोकांवर देव प्रेम करतो, सारखीच प्रीती करतो. तो वचन सांगतं, आशा लाजवीत नाही, कारण आपल्याला दिलेल्या पवित्र आत्म्याच्याद्वारे आपल्या अंतःकरणात देवाच्या प्रीतीचा वर्षाव झालेला आहे. त्या आम्हाला ज्यावेळी आम्ही देवावर प्रेम करतो त्यावेळी आम्हाला इतरांवर देखील प्रेम करायला पाहिजे. त्याच्या प्रीतीचा वर्षाव आमच्यावर देवावर झालेला असतो. आणि ज्यावेळी वर्षाव होतो, विचार करूया, एक भाऊ आहे आणि तो त्याच्या फॅमिलीसहित जात आहे आणि पाऊस पडला. हां, पाऊस पडल्यानंतर एकच व्यक्ती भिजते का हो? हे संपूर्ण फॅमिली भिजते? सगळी फॅमिली भिजते. मग देवाचा प्रीतीचा ज्यावेळी वर्षाव आमच्यावर होतो तर चिन्ह आहे आमच्यावर, आम्ही देवावर पण प्रेम करतो. बरेच लोक म्हणतात मी देवावर येशूवर प्रेम करतो, खूप प्रेम करतो, आणि माणसांवर प्रेम करणार नसतील तर पवित्र आत्मा आहे की नाही? तिसरं चिन्ह आहे, जर आम्ही येशूवर प्रीती करत नाही, त्या आत्म्याचा जर प्रीतीचा वर्षाव आमच्यावर झालेला आहे, त्या प्रीतीच्या पावसानं, त्याच्या वर्षावानं आम्ही जर भिजलेला आहोत, त्यानं आमचं अंतःकरण भरलेलं आहे, तर आम्ही येशूवर देखील प्रीती करायला पाहिजे आणि इतरांवर प्रीती करायला पाहिजे. तिसरं चिन्ह आहे पवित्र आत्म्याचं की आम्ही येशूवर प्रीती करणारे पाहिजे. सर्वांनी म्हणूया, येशूवर प्रीती करणारे असले पाहिजे, असले पाहिजे, आज आम्ही तीन गोष्टी पाहिलेल्या आहेत आणि चौथ्या गोष्टीकडे आपण जात आहोत.
प्रीती करणारे असले पाहिजे, असले पाहिजे.
पहिली गोष्ट आहे दैवी व्यक्तिमत्व पाहिजे. दुसरं चिन्ह आम्ही पाहिलं की सुवार्तेकरता आवड पाहिजे आणि त्या व्यक्तीवर सामर्थ्य देखील पाहिजे. त्या व्यक्तीमध्ये पवित्र आत्म्याचं सामर्थ्य पाहिजे, त्यावेळी तो पवित्र आत्मा कार्य करणार आणि त्याच्यानंतर त्या पवित्र आत्म्याची आवड पाहिजे. कारण जोपर्यंत आम्ही आमच्यामध्ये पवित्र आत्मा येत नाही, कारण पवित्र आत्म्याशिवाय देवाच्या गोष्टी कोणी ओळखू शकत नाही. पवित्र आत्मा ही एक अशी व्यक्ती आहे, त्याला स्वर्गातले सर्व रहस्य माहीत आहेत, येशूचे रहस्य माहीत आहे. आणि जो कोणी येशूवर प्रीती करतो तो जगातील प्रत्येक व्यक्तीवर देखील प्रीती करतो. आणि चौथी गोष्ट बघणार आहोत, पवित्र असणे. 1 पेत्र पहिला अध्याय आणि दुसरं वचन.
कारण बरेच लोक म्हणतात पवित्र आत्म्यानं भरल्यानंतर, मला आठवतं एक माणूस, अजून त्या व्यक्ती मला आठवते, ते म्हणते अहो ते पवित्र आत्मा स्वीकारल्यानंतर लय पवित्र राहायला लागते. मग देव म्हणतो ना, मी पवित्र आहे म्हणून तुम्ही देखील पवित्र राहा. नाही, आमच्या घरातली एक व्यक्ती पवित्र आत्म्यानं भरलेली आहे, बास आहे. कुठलं इनबिल्ट पॅकेज नाही, एक व्यक्ती भरली तर बास झाली. प्रत्येकाला पवित्र आत्म्यानं भरायला पाहिजे. प्रत्येकाचा पवित्र आत्म्यानं वैयक्तिकरित्या बाप्तिस्मा झाला पाहिजे, तर तुमचं स्वर्गाचं रिझर्वेशन फायनल आहे. हे पाण्यानं बाप्तिस्मा झाला, कोणी पाण्यानं बाप्तिस्मा गेलो आणि स्वर्ग मिळणार नाही. पवित्र आत्म्यानं, येशू ख्रिस्तानं तुम्हाला स्वतः पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा द्यायला पाहिजे. त्यावेळी तुमचं तिकीट स्वर्गाचं कन्फर्म होईल. आम्ही वाचन वाचूया 1 पेत्र 1:2.
देवपित्याच्या पूर्वज्ञानानुसार
देवपित्याच्या पूर्वज्ञानानुसार
आत्म्याच्याद्वारे होत असलेल्या पवित्रकरणात,
सर्वांनी म्हणा, पवित्र आत्म्याच्या द्वारे होत असलेल्या पवित्रीकरणात
आज्ञांकित राहण्यासाठी व त्याच्यावर येशू ख्रिस्ताच्या रक्ताचे सिंचन होण्यासाठी निवडलेले जे परदेशवासी आहेत त्यांना येशू ख्रिस्ताचा प्रेषित पेत्र ह्याच्याकडून तुम्हाला कृपा व शांती विपुल मिळोत.
हा वाचा, पुढचं वाचा. त्या ठिकाणी वचन स्पष्ट करतं प्रियानो, देवपित्याच्या पूर्वज्ञानानुसार आत्म्याच्या द्वारे होत असलेल्या पवित्रीकरणात. आत्म्याच्या द्वारे काय होतं? सर्वांनी म्हणा, आत्म्याच्या द्वारे. शेजारच्या म्हणा, आत्म्याच्या द्वारे काय होतं विचारा. पहिला प्रश्न कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, आत्म्याच्या द्वारे काय होतं असं विचारा.
पवित्र
आत्म्याच्या द्वारे काय होतं विचारा.
आत्म्याच्या
आत्म्याच्या द्वारे काय होतं असं विचारा. हात करून एकमेकांना, एकमेकांना हात करून विचारा, आत्म्याच्या द्वारे काय होतं. इथं वचन सांगतं की आत्म्याच्या द्वारे पवित्रीकरण होतं. जगात पण राहणार आणि पवित्र राहणार नाही. हां, जसं त्या मिरच्या ओल्या होतात आणि पाऊसच आला नाही तर, पाऊसच आला नाही आणि चांगलं ऊन पडलं, मिरच्या काय होतील? भट्टीत जायचे पैसे वाचतील ना, पेट्रोल वाचेल. तसंच प्रियानो, ज्यावेळी पवित्र आत्मा आमच्यावर येत नाही, पवित्र आत्माच आम्हाला पवित्र करतो. कारण पवित्र आत्म्याचं कार्यच आहे की पवित्र आत्मा आम्हाला पवित्र करतो. आणि पवित्र आत्मा जर आमच्यावर आला नाही तर आम्ही शुद्ध आणि पवित्र होऊ शकत नाही. आणि जर आम्ही पवित्र नाही, अजून जगिक गोष्टीमध्ये राहणार. जर आम्ही पावित्र्यामध्ये नाही, देव म्हणतो मी पवित्र आहे म्हणून तुम्ही देखील पवित्र राहा. देव म्हणतो मी पवित्र आहे म्हणून तुम्ही देखील पवित्र राहा. देव असं नाही सांगत रविवार पुरतं पवित्र राहा, सोमवारी करा तुम्हाला काय करायचं ते. सांगतो का देव बाप? नाही सांगत. आम्हाला तसंच शुद्ध आणि पवित्र जीवन जगायचं. जर एखादी व्यक्ती पवित्र नसेल तर त्याच्यामध्ये पवित्र आत्मा नाही. म्हणजे पाऊसच आला नाही तर मिरच्या ओल्या व्हायचा काय संबंध आहे? लक्षात आलं काय माझं उदाहरण? पाऊसच आला नाही तर मिरच्या वाळल्याच राहणार. आणि पवित्र आत्मा ज्यावेळी येणार त्या व्यक्ती पवित्रच राहणार. आणि पवित्र आत्मा नाही त्यावेळी काय होणार? काय होणार सचिन दादा? सचिन दादा म्हणणार काय सोडत नाही थोडं तुम्हाला. <laughs> हा, पवित्र आत्मा नाही आला तर व्यक्ती पवित्र राहणार काय अपवित्र राहणार? पवित्र आत्म्याला हाकललं तर हे जा पवित्र आत्म्या, तोपर्यंत मोबाईलमध्ये एखादं घाणेरडं क्लिप बघून घेतो, राहणार पवित्र आत्मा? दूध, अहो दूध साधं तुम्ही कालच्या भांड्यामध्ये तापवत नाही, आणि त्या खरकाट्या हृदयामध्ये पवित्र आत्मा कसा कराईल? दुधाला आम्ही लगेच भांडं स्वच्छ, दूध खराब होतं, दूध खराब झालं तर चालत नाही, मात्र हृदय मात्र आमचं घाण झालं तर चालतं, मत्सरानं घाण झालं चालतं, रागानं घाण झालं चालतं. मग ते 5 मध्ये पुढं लिस्ट दिलेली आहे. प्रियानो, आम्हाला पवित्र राहायचं आहे. आज देव सांगत आहे, देवाचं वचन मी पुन्हा सांगतो, मला 3 वेळा ह्या संदेशाचं कन्फर्मेशन आलेलं आहे. मी कुणाचा हेवा देवा करण्यासाठी मला तो वेळ नाही आहे, आणि कुणालाही टोचून बोलण्यासाठी मी केव्हाही संदेश करत नाही. मला जर बोलायचं आहे त्या व्यक्तीला मी समोर घेऊन बोलतो. आज फक्त देवाचा आत्मा सांगत आहे, जर ही चिन्ह तुमच्यामध्ये नसतील, दैवी व्यक्तिमत्व तुमचं नसेल, तुम्हाला जर सुवार्तेचं आवड नसेल, पवित्र आत्म्याचं तुमच्यावर सामर्थ्य नसेल, देवावर येशूवर तुमची प्रीती नसेल, अनेक लोकांवर जर तुमचं प्रेम प्रीती नसेल. आणि चौथी गोष्ट आम्ही पाहिली की पवित्र आत्म्याचं काम आहे तुम्हाला पवित्र करणं. आणि जर आम्ही पवित्र जीवन जगत नसेल तर पवित्र आत्मा आमच्यामध्ये नाही. चौथी गोष्ट आम्ही पाहिली, पवित्र असणे हे चिन्ह आहे की पवित्र आत्मा आमच्या जीवनामध्ये आहे. आम्ही शुद्ध आणि पवित्र जीवन जगतो, ते पवित्र आत्मा त्या स्वच्छ केलेल्या हृदयामध्ये राहतो. प्रियानो, आम्ही शेवटी पाहणार आहोत इफिस 5:16, 17, 18 वचन आम्ही वाचणार आहोत. परंतु आज प्रत्येकाला देवबाबा एक संधी देत आहे, ह्या वचनरूपी आरशासमोर तुम्ही उभा राहून पहा. मी प्रत्येक माझ्या भावाला, प्रत्येक माझ्या बहिणीला मी विनंती करत आहे की तुम्ही प्रत्येकानं ह्या फेसबुकच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून स्वतःला स्वतः जज करा, कुणाला तुमचा न्याय करू देऊ नका. तर तुम्ही विचार करा, काय माझ्यामध्ये दैवी व्यक्तिमत्व आहे? गलती 5:2 प्रमाणे, 22 आणि 23 प्रमाणे माझ्यामध्ये ती फळं आहेत का? नसतील तर ती फळं तुम्हाला लागू देत, त्या झाडाला खत पाणी घाला, स्वतःला तयार करा, ती फळं तुम्हाला उगवणार. पवित्र आत्मा तुम्हाला चालवण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला येशूच्या सामर्थ्याची गरज असेल ती मागा, देवबाप तुमच्याकडे देतो. पवित्र आत्मा येतो त्यावेळेस तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होतं. कोणी माझ्यावर दिवस दिवसभर जर घालवलं त्याला सामर्थ्य मिळणार नाही. जर त्या व्यक्तीनं जर देवाच्या सानिध्यात 10 मिनटं जरी रोज घालवले, 24 तास जर एखादी व्यक्ती माझ्यावर राहिली त्याला सामर्थ्य मिळणार नाही. पण एखादी व्यक्ती जर 10 मिनटं जर प्रार्थना केली तर त्याला येशू सामर्थ्य देऊ शकतो. पवित्र आत्मा त्या व्यक्तीला चालवू शकते.
आणि जर आम्हाला देवाच्या साक्ष देण्यासाठी जर आम्हाला आवड नसेल तर आम्ही ओळखू शकतो की आमच्यामध्ये पवित्र आत्मा नाही. आणि तिसरी गोष्ट पाहिली, आम्ही येशूवर प्रेम करणारे पाहिजे आणि इतर लोकांवर देखील प्रेम करायला पाहिजे. आणि चौथी गोष्ट आम्ही पाहिली की आम्ही पवित्र असणं खूप गरजेचं आहे, कारण पवित्र आत्म्याच्याद्वारे होत असलेल्या पवित्रीकरणात आत्म्याच्याद्वारे आमचं पवित्रीकरण होतं. आम्ही शेवटचं वचन वाचूया आणि आपण थांबणार आहोत. इफिस 5:16, 17, 18 वाचा दादा.
एफिसकरांस पत्र 5 अध्याय 16-17 वचन. वेळेचा सदुपयोग करा.
वेळेचा सदुपयोग करा. प्रियानो, मी प्रत्येकाला सांगत आहे, मी प्रत्येकाला सांगत आहे, ही वेळ कठीण आहे, ही वेळ कठीण आहे. या लॉकडाऊन नंतर काय होईल, हा कोरोना गेल्यानंतर दुसरं काय होईल आम्हाला माहीत नाही, परंतु वेळेचा सदुपयोग करा. आज देव तयार आहे. कृपेचा काळ निघून गेल्यानंतर देवा माझ्या या झाडाला प्रीतीचं फळ उगू दे, आनंद उगू दे, देवा सहनशीलता, ममता, चांगुलपणा ही फळं उगू दे. वेळ गेल्यानंतर आता आंबा मिळत नाही खायला, तर त्याचे फ्लेवर मिळतात. आंबा नाही मिळत खायला, त्याचा सीझन गेला. आमचा सीझन जाऊन निघून जायला नको प्रियानो. येशूचं येणं जवळ आहे. वाचा ब्रदर.
कारण दिवस वाईट आहेत, म्हणून तुम्ही मूर्खासारखे होऊ नका.
कारण दिवस वाईट आहेत, म्हणून तुम्ही मूर्खासारखे होऊ नका.
तर प्रभूची इच्छा काय आहे हे समजून घ्या.
तर प्रभूची इच्छा काय आहे हे समजावून घ्या. पुढचं वाचा 17, 18.
द्राक्षरसाने मस्त होऊ नका.
द्राक्षरसानं मस्त होऊ नका.
द्राक्षरसात बेतालपणा आहे, पण आत्म्याने परिपूर्ण व्हा.
द्राक्षरसात बेतालपणा आहे, पण आत्म्याने परिपूर्ण व्हा.
Praise Lord.
पण आत्म्याने परिपूर्ण व्हा. आज देव तुम्हाला म्हणत आहे, माझ्या भावा, माझ्या बहिणी, माझ्या सर्व वडीलधाऱ्या प्रत्येक माणसाला मला सांगू द्या, पवित्र आत्म्यानं भरा. देव तयार आहे. तुम्हा प्रत्येकाला तो स्पर्श करण्यासाठी तयार आहे. आज तुम्ही तयार आहात का? आज तुम्ही तयार आहात का? एखादं चिन्ह जर आमच्या जीवनात नसेल, देवाकडे आज क्षमा मागा. देवा, ह्या व्यक्तिमत्वामध्ये मी बसत नाही. कुणालाही सांगू नका, कुणालाही सांगू नका, पण त्या देवाला अंतःकरणपूर्वक सांगा की देवा, माझ्यामध्ये हे दैवी व्यक्तिमत्वाची फळं नाहीत, कारण झाड त्याच्या फळावरून उगून येईल. देवा, माझ्या तुझं सामर्थ्य पवित्र आत्म्याचं माझ्या जीवनात नाही. माझ्याकडून लोकांच्या प्रार्थना केल्या जातात पण प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही. देवा, मी तुझं साक्ष देण्यासाठी लाजतो, घाबरतो, घाबरतो. पण देवा, कारण देवानं आम्हाला भित्रेपणाचा नाही तर सामर्थ्याचा आत्मा दिलेला आहे. देवानं आम्हाला भित्रेपणाचा नाही सामर्थ्याचा आत्मा दिलेला आहे. आणि जर पवित्र आत्मा आमच्यामध्ये आहे तर आम्ही येशूवर अधिक प्रेम करतो, येशूला आम्ही खुश करण्याचा प्रयत्न करतो, येशूवर आम्ही अधिक प्रीती करतो. आणि पवित्र आत्म्याच्याद्वारे तुमचं पवित्रीकरण होतं. देव तयार आहे. पवित्र आत्मा ही व्यक्ती तयार आहे. तो स्वर्गीय सुवार्तिक आहे. तो आज तुम्हाला भेटण्यासाठी तयार आहे. तुमच्यापैकी कोण तयार आहे? हे 40 लोक पाहत आहेत आणि यूट्यूबच्या माध्यमातून अनेक प्रियजन पाहत आहेत. मी प्रत्येकाला विनंती करतो, हे 5 लोक यूट्यूबच्या माध्यमातून पाहत आहेत, राहुल शिंगे ब्रदर पाहत आहेत, जे कोणी यूट्यूबच्या माध्यमातून पाहत आहेत आपले नाव टाका प्रियानो. 5 लोक तिथं पाहत आहेत. फेसबुकच्या माध्यमातून काही प्रियजन पाहत आहेत. तुमच्यापैकी कोण तयार आहे?
वचन सांगतं, वाचा बरं 18 वचन शेवटचं पुन्हा.
द्राक्षरसाने मस्त होऊ नका.
द्राक्षरसाने मस्त होऊ नका.
द्राक्षरसात बेतालपणा, पण आत्म्याने परिपूर्ण व्हा.
द्राक्षरसात बेतालपणा आहे, पण आत्म्याने परिपूर्ण व्हा. आज कोण तयार आहे आत्म्याच्या द्वारे परिपूर्ण होण्यासाठी? देव तुम्हाला संधी देत आहे. आज तुमच्यापैकी कोण म्हणेल का मी तयार आहे? आपलं अंतःकरण उघडा प्रियानो, आपलं अंतःकरण उघडा आणि म्हणा, मी, प्रत्येकानं म्हणा, मी तयार आहे आत्म्याच्या द्वारे अधिक भरण्यासाठी, पवित्र आत्म्याबद्दल अधिक रिलेशन मेंटेन करण्यासाठी मी तयार आहे. मी तयार आहे पवित्र आत्म्याबद्दल बरोबर नातेसंबंध घट्ट करण्यासाठी. मी तयार आहे दैवी व्यक्तिमत्वामध्ये जाण्यासाठी. मी तयार आहे देवाचं सामर्थ्य माझ्यावर घेण्यासाठी. मी तयार आहे देवाची साक्ष देण्याची आवड माझ्यामध्ये करून घेण्यासाठी. मी तयार आहे येशूवर प्रीती करण्यासाठी. कोण कोण तयार आहे येशूवर प्रीती करण्यासाठी? कोण कोण तयार आहे येशूवर प्रीती करण्यासाठी? येस म्हणा, लाईक द्या. देवाच्या गौरवासाठी तुम्ही लाईक द्या. येस म्हणा प्रियानो, मी तयार आहे म्हणा. मी तयार आहे पवित्र राहण्यासाठी. देव म्हणतो मी पवित्र आहे, तुम्ही देखील पवित्र राहा. आपण सर्वजण.